आणि हा होता उशीर. चला
उशीर तर होतोय, पण आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय?
फोटो काढायला.
हे बघा, मस्त आमच्या हॉटेलचा व्ह्यू. आणि ही साहेबांनी बर्थडे गिफ्टला दिलेली गाडी मला. आणि न्यू गाडीमध्ये छानपैकी कसं वाटतंय. हम्म. आलेलो आहोत भुशी डॅमला आणि पाहू शकता सकाळी सकाळी रश नाही, पण असं कुठे असते का?
नको नको.
ते अक्षय शहाणा कोणीकडचा काय. खूप भारी वाटायले मात्र ढगामध्ये.
ढगामध्ये, स्वर्गामध्ये म्हणायचं, स्वर्गामध्ये. ते आपण लहानपणी आपण पिक्चर बघायचो समजा किंवा
हा टायगर पॉइंट, टायगर पॉइंट वर टायगर आलेला आहे.
टायगर धुक्यामध्ये झोपलाय, दाखवला असताना तर धुक्यामध्ये झोपलाय ते.
हा हाय, हॅलो, नमस्कार. पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि हे आहे शिवदास. आणि आम्ही आज
आणि हा होता उशीर. चला
उशीर तर होतोयच, पण आता आम्ही चाललोय. कुठे चाललोय? लोणावळामध्ये.
लोणावळ्यात तर आलेले दादा, तर कुठे चाललात ते बघू दे त्यांना, बघतील ते.
ठीक आहे, चालते, चला. हा हे बघा, मस्त आमच्या हॉटेलचा व्ह्यू.
फोटो काढायला.
आणि ही साहेबांनी बर्थडे गिफ्टला दिलेली गाडी मला. Thank you बरं.
काय म्हणलं काय म्हणलं
Thank you thank you thank you thank you पतिदेव. हा
जरा बायका जरा thank you म्हणताना गोड दिसतात कसं काय,
ओ बस एकदाच, आता आता नाही म्हणणार.
सॉरी म्हणताना तर विशेष म्हणत नाहीत कधी असं.
सॉरी कधी म्हणणार नाही, म्हणले नाही. फक्त बदनाम माहितीये का पोरींना केले. फोटो बघितले की बघते तर काढले की. आणि हे बघा इकडं, म्हणजे फोटो काढाय पण लावायचे.
एवढे फोटो काढले तर एक तरी चांगला काढला का पण, त्याच्यामुळे बघायला लागते. मला खात्री तुझ्यावर फोटो किती चांगले काढतो ते.
मला तरी म्हणू नका, आपण कसे थांबते त्याच्यावर खात्री नाही म्हणा. पोच चुकली तर मग त्याच्यामुळे रिशूट घेण्यासाठी एवढं पाहतात, लगेच गडबड. पण मी तर कारण की मला माझ्या पोजवर असं घमंड आहे.
चांगलं आहे. चला
चला अक्षय, ऑटोमॅटिक दार उघडलं पाहिजे.
कसं वाटतंय?
Take the next left onto Jalvi Marg.
काहीतरी. आता आम्ही चाललोय पॉइंटवर, आम्हाला जिथे जायचंय तिथं. आणि खूप छान व्ह्यू आहे बाहेर, पाहू शकता तुम्ही, हिरवळ जिकडे पाहाल तिकडे.
Continue on Jalvi Marg for four kilometers.
आणि सकाळी सकाळी आम्ही लवकर सात वाजताच निघालो, त्याच्यामुळं रोडवर पण ट्रॅफिक वगैरे काही नाही.
ते कर ना मग. ते पाठीमागचं उजेड येईन इथलं गोल.
आणि पूर्णच करणं ओपन वरचं पण.
नाही, पाणी
वरचं नको, पाणी येईल.
पाऊस नाही ना आता?
आहेत ना.
वर जातेस का? जा.
हां.
नाही वर.
आता मस्तपैकी थंडगार सकाळचं वातावरण आणि न्यू गाडीमध्ये छानपैकी. हा, कसं वाटतंय? हम्म, भारी वाटतंय ना?
<laughs>
बघा साहेब गेले. अरे लगेच इथं पाच मिनिटात पाऊस यायलाय.
पाणी हे बंद कर, बंद कर, बंद कर.
घे बंद कर. एक मिनिटामध्ये वर पूर्ण ओपन क्लिअर होत आणि लगेच आम्ही वरती गेलो, पाऊस चालू झाला.
तिकडे पाणी बघ, पाणी. काय ते सगळं धुकच दिसत असेल सगळं.
पाणी धुकत दिसायले सर्व.
आणि रिक्षानं म्हणल्यावर मोबाईल असा काढता येत नाही परेशानी.
हो का? बरा साहेब.
इतक्या लवकर भेटलाही नसता तुम्हाला, इतक्या लवकर भेटलाही नसता.
हम्म. गाडी
जुना पूल काय बाबा,
वा, बोगदे असल्यासारखं आहे ती. बोगदा असेल नाही तर उडण पूल आहे ना खालून,
माहित नाही काय
उडण पूल असणार वरतून वाहत. साहेबाचं टी शर्ट कसं वाटायला कमेंट करून नक्की सांग. बघा म्हणलं का नाही, उग फक्त लेडीजला असं हे म्हणतात, कपडे घातले तर हिला दाखव तिला दाखव, हे तर बघा ना कसं दाखवायला ते बघा बघा.
कायच करावे बाप्पा.
आमचा अक्षता अगोदरच जास्त जास्त आहे बघा.
चल, ॲटो दिसला रे बाबा मला एक सकाळी सकाळी.
म्हणजे यांना गाडी घेतली तरी अजून ऑटो मध्ये जायची हौस काय नाही म्हणलं. किती वेळ झाला पाऊल आले म्हणलं ऑटोत दिसेना, ऑटोत दिसेना. आणि बघा दिसला ऑटोत खुश साहेब.
अरे ते खरी भारतीय सवारी येते माहिती आहे का?
आहे, आपण बी त्यातूनच आलो. हा. पण आता
सात वाजले हा.
सात वाजले. वाव.
बघ असं समोर दाखवलं की
हम्म.
काय
इथं दिसत ना काय पाऊस बी चालू.
बापरे.
हा बघा पूर्ण धुकत दिसायला.
लोक थांबलेत नाही काय, लोक थांबले.
हम्म?
काय काय ही झाडी, काय हा डोंगर, हा? मस्त.
चला चला.
काय आमचा अक्षय. अहो यांनी गाडी तिकडे नेलती. आपल्याला किती चालवायला होतं काय माहित. आपली गाडी वाटत नाही ना माघारी पण.
लोकल गाडी घेता दिसायला लागली.
<laughs> काय ही झाडी, काय हा डोंगर, काय हे शिवदास
अरे काय ते थंडी,
आणि काय हे धुक.
दुःख दुःख नाही दूर आहे.
नुसतं <laughs> दुःख म्हणलं नाही हो, दुःखच म्हणलं मी, काही पण म्हणू नका.
दुःख नाही, धूर आहे, धूर
दूर कशाचा?
चुलीचा
इथं कशाला चूल आली हो, धुक आहे काय
चुलीचा चुली.
बघा हो, इथं डोंगराला चूल कोणी लावून दिली.
भात लावला मग मामा.
हम्म.
हम्म.
इकडून मग थकून येऊन भात खायचा त्याचा.
चल अल्लड अल्लड जाऊ रे बघ ना तुझला.
अरे इकडून लय भारी दिसायले ना काय ते रस्ता. धर, घे जरा हातात, हात दुखायला रे माझा.
नको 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 नको.
धर. येस, घे आता तू. लोणावळ्याचा हाच तो भुशी डॅम. तर इथूनच ते नऊ जण वाहून गेलते आणि ते नऊ जण वाहून गेले त्यामुळं इथं जे लोक म्हणजे त्यांचा धंदा करत होते म्हणजेच दुकानं वगैरे असायचे, तर ते दुकानं लोणावळ्याच्या म्हणजे कलेक्टरनीच्या आदेशाने पूर्ण दुकानं वगैरे हे पाडले आणि त्यांची म्हणजे उपजीविका असण्याचं साधन म्हणजे जेही टुरिस्ट वगैरे येत होते पाहायला, तर बुट्टा किंवा नाश्ता काही करत असे तर ते पूर्ण त्यांचे दुकानं तहेस महेस झालेले इथं. आणि खरंच आणि त्या लोकांनी जर ऐकलं असतं, जिथं जाऊ नका म्हटलं तिथं जंगलातून दुसऱ्या रस्त्याने गेले आणि तिथून ते वाहून गेले. अगोदर थोडं पाणी होतं तर त्याच्यामुळं त्यांना पण वाटलं म्हणजे पाणी काय वाढणार नाही, आणि अचानक पाऊस आला आणि पाणी वाढलं आणि त्यामध्ये ते त्यांची पूर्ण फॅमिली वाहून गेली. ती फॅमिली वाहून गेली आणि या सर्वांचे दुकान बंद पडले. अरे यार, पर्याय तर
अरे यार नाही जायचं चुपचाप,
पर्याय तर पाहिजेच ते आहे ना.
तरी पण तिथं पाय भिजणारच होतं तुम्ही.
ऑप्शन ऑप्शन एक पर्याय. कॅमेरा बंद करते, नंतर सांगते.
हो, तुम्हाला उचलून घ्यायला लागेल मला, बाकी काय असणार आहे.
<laughs> मग घ्या ना मग एवढं एवढं काय
ते बघ इथं या दगडावर पाय ठेवायचा, त्याच्यानंतर या, त्याच्यानंतर या आणि या.
बघा ह्या दगडा पाय पाय फिरायला तुम्ही आणलं मला. या या या
हा,
आणि आलेलो ना पाय पुसला. अक्षय कुठं बसला? शोधा. इतकं भारी वाटायला, इतकं भारी वाटायला.
<laughs> वाढदिवस आहे तुमचा, भारी वाटलंच पाहिजे.
हम्म काय काय गिफ्ट द्यायला तर साहेब आम्हाला वाढदिवसाची मज्जाच मज्जा आहे. वाव, वॉटरफॉल आता तुम्हाला दाखवणार.
ते बरं गेला असं फाडाफाडी गेली की ठीक आहे सगळं तुझं दुकान पूर्ण कव्हर केलं होतं तुम्ही.
कस काय ये आलेलो आहेत आम्ही लोणावळ्याच्या भुशी डॅमला.
या आता ते चप्पल शूज काढा, चला पाण्यावर.
कोणीकडून
ठीक आहे, तिथे समोर घ्या आता.
बॅग मध्ये टाकून देऊ, बॅग मध्ये टाकून देऊ चप्पल शूज.
हं? काय गाडी.
ये
आज लोणावळ्यामध्ये सुट्टी जाहीर केली अस्मिताच्या वाढदिवसासाठी.
कस काय?
कोणीच नाही आज, फक्त तुम्ही आणि आम्ही.
ते आम्ही सकाळी लवकर आलोत ना, तर त्याच्यामुळे बरं हे काय, कारण की यांना खूप सकाळी लवकर उठवलं, चला चला, कारण की परत थोड्या वेळाने खूप रश होती इथं आणि पाणी कमी आणि माणसं जास्त दिसतात,
<laughs> हा, काल तशीच परिस्थिती होती, त्याच्यामुळे आज लवकर आलो.
तर त्याच्यामुळं लवकर आलो आणि लवकर फुल एन्जॉय करणार आहेत.
आणि
आता पाण्यामध्ये उतरणार आहेत अगोदर. आलेले आहोत भुशी डॅमला आणि पाहू शकता सकाळी सकाळी रश नाही म्हणलं तरी आलाच म्हणतात.
फोटो काढायचा.
फोटो काढून अगोदर हो, सकाळी सकाळी गर्दा नाही म्हणलं तरी आपल्यासारखे काही जण आलेले. चला अगोदर तिथे जाऊन फोटो काढून घेऊ.
कुठं?
ती काय
हा, असं घे, असं असं असं
इकडून काहीच येत नाही.
उंच कर खाली असं, हा असं.
उपवास खाऊ नका म्हणलं तर नाही नाही जमतच नाही, खावाच लागते म्हण.
तुला नाही खायचं तू नको ना खाऊ.
पण असं कुठे असते का? ते अक्षय शहाणा कोणीकडचा खाय.
पैसे द्या. पैसे
अक्षय दे, कॅशियर आहे आमचा.
Thank you. दोन्ही तुमच्या हातची आहे, चांगला हो द्या.
Welcome मावशी, तुमचा खूप चांगला व्यवसाय होणार.
एकदम चांगला व्यवसाय होणार.
हा
आमचा अनुभव आहे, आम्ही जिथे बोनी करतो का दिवसभर मग ते टाइम भेटत नाही
हा,
तुम्ही रात्री म्हणताल खरंच.
व्यवसायातून.
हा welcome.
thank you thank you.
तुम्ही बुट्टा खा, आम्ही छाता पकडतो.
डायरेक्ट चालू केला.
ते का साहेब काही आ? कसं वाटतंय? मस्त व्ह्यू.
टायगर पॉइंट आहे.
हा, टायगर पॉइंट, टायगर पॉइंट वर टायगर आलेला आहे.
टायगर धुक्यामध्ये झोपलाय, दाखवला असताना तर धुक्यामध्ये झोपलाय तो.
हा, टायगर. थंडी वाजायली,
<laughs>
खूप भारी वाटायले मात्र ढगामध्ये.
ढगामध्ये, स्वर्गामध्ये म्हणायचं, स्वर्गामध्ये. ते आपण लहानपणी आपण पिक्चर बघायचो समजा किंवा टीव्हीवरच्या मालिका, तर ते देव देवता चालताना कसं खालून सगळं ते हा बस तेच तेच आहे, तेच स्वर्ग हे आहे.
हो, ते धुवा धुवा यायचा, धुवा धुवा येते तसे झाले. हा
त्याच स्वर्गात घेऊन आले तुम्हाला मी. <laughs>
हा, पण थंडी कशी वाजायली स्वर्गात. स्वर्गाला सांगा ना तुमच्या जरासं गरमी होऊ द्या म्हणून.
त्यासाठी घरी जायला लागतं. पुण्याच्या बाहेर गेल्यावर इथे
हो ना, मग मग जायचंच आहे ना आपल्याला, लवकर निघू आपण.
हम्म
ए तू आता काय कर, गाडीमध्ये जाय.
हा हा
खरंच एक नंबर दिसायला बघ.
ठीक आहे,
काय
बघा ना गाडी.
ती छत्री तिकडे माझ्या हातामध्ये.
धरा.
फुल एन्जॉय केला आम्ही लोणावळ्यामध्ये आणि भुशी डॅममध्ये पण. आणि खरंच जोडीदाराची साथ असेल तर आयुष्य हे खरंच खूप सुंदर असतं आणि ते जगता आलं पाहिजे. आणि खरंच ते आयुष्य आम्ही दोघंही जगून घेतो. आणि काम आणि घरातील जबाबदाऱ्या, जिम्मेदाऱ्या ह्या तर आपल्या मागे आयुष्यभर असतात, पण त्यामधून एक दोन दिवस स्वतःसाठी आणि आपल्या जोडीदारासाठी काढायलाच हवेत सर्वांनी, माझं तरी असं मत आहे. कारण की जबाबदाऱ्या ह्या आपल्या मरेपर्यंत काही संपणार नाहीत. तर आणि आताच्या जगामध्ये कोणाला घंट्याचा भरोसा नाही, त्याच्यामुळं आयुष्य एकदाच मिळतं आणि त्याचा आनंद नक्कीच सर्वांनी घ्यायला हवा. आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये मस्त छान लोणावळा डॅम आहे, तुम्ही पण नक्की जा आणि स्वतःची काळजी घ्या फिरताना. आता मुलांसाठी खाऊ घेत आहेत आणि त्याच्यानंतर मस्त, मला तर उपवास होता पण साहेबांनी छान जेवण केलेलं आहे.
कशी आहे मग झुमका भाकरी?
एक नंबर.
हम्म.